घरामध्ये भाजीला काही असो वा नसो, अशा या खमंग खुसखुशीत चटण्या जर तुम्ही करून ठेवल्या की अगदी चपाती, भाकरी, वरण भाताबरोबर तोंडी लावून खाऊ शकता. आज आपण जिभेची चव आणि ताटाची शोभा वाढवणारी एकदम खुसखुशीत खमंग तीळ लसणाची चटणी कशी बनवायची आहे त्याची रेसिपी बघणार आहोत. अशी चटणी तुम्ही एकदाच बनवून ठेवा, म्हणजे अगदी 1.5 ते 2 महिने स्टोअर करून खाता येते. चटणी तुम्ही बघू शकता, अजिबात तुम्हाला तेलकट दिसत नसेल, मस्त सुटसुटीत आणि खुसखुशीत चटणी तयार होते. तर अगदी घरगुती साहित्यात तुम्हाला ही खुसखुशीत चटणी तयार करता येणार आहे. शिवाय चटणीमध्ये घातलेली सगळी जिन्नस खूप जास्त पौष्टिक आहेत, खूप जास्त कॅल्शियमयुक्त आहेत, म्हणून रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. म्हणजे प्रत्येक दिवशी रेसिपी मी जी अपलोड करते त्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येतील आणि माझ्या सगळ्या रेसिपी न चुकता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला बघता येतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आजची ही चटणी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा घरातलं एखादं कोणतंही जड किंवा जाड बुडाचं आपल्याला भांडं घ्यायचं आहे. तुम्ही कढईसुद्धा घेऊ शकता, आपण इथे पॅन घेतलेला आहे. म्हणजे यामध्ये मस्त खरपूस जिन्नस तुम्हाला भाजून घेता येतील. जिन्नस जर खरपूस भाजली की पदार्थ तुमचा मस्त खुसखुशीत आणि टिकाऊ तयार होतो. पॅन घेतलेला आहे, छान गरम करून घेतला आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की इथे आपण अर्धा चमचा मोहरी घेणार आहोत. घेतलेली सगळी जिन्नस चमचाने आणि कपाने तुम्हाला मी दिलेला आहे. मोहरीनंतर इथे आपण अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा आपण इथे बडीशेप घेतलेली आहे आणि अर्धा चमचा आपण इथे धने घेणार आहोत. धने आहे, बडीशेप आहे किंवा जिरं आहे, एक तर थंड असतं आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये अशी चटणी खाल्ली की ती पोटाला सुद्धा थंड ठरू शकते. इथे आपण अगदी पाव चमचा ओवा घेतलेला आहे. ओव्यामुळे खाल्लेलं अन्न पचतं किंवा पचनक्रिया आपली सुरळीत होते. सोबतच एक 10-12 कढीपत्त्याची ताजी पानं घेतलेली आहे. आता बऱ्याचदा काय होतं, भाजीमध्ये किंवा पदार्थांमध्ये कढीपत्ता घातला की तो वेगळा काढला जातो, अशा चटणीमध्ये घातला की तो आपसूक सगळ्यांच्या पोटात जातो, म्हणून कढीपत्त्याची आपण इथे काही पानं घेतलेली आहेत. सोबतच एक 3 ते 4 बेडगी मिरच्या कैचीने छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये चिरून घेतले. मिरच्यांचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलं की मस्त खरपूस तेलामध्ये छान तळलं जातं आणि चटणीला एक मस्त छान खमंगपणा येतो. तुम्ही अख्ख्या घेतल्या तरी सुद्धा चालू शकतील. आता ही सगळी जिन्नस अगदी मंद आचेवर एक 5-6 मिनिटं न करपता, न याचा रंग बदलता, मात्र मस्त याचा कच्चेपणा सगळा निघून जाईपर्यंत मस्त परतून घेतलेला आहे. तर इथे साधारणतः एक 5-6 मिनिटं झालेली आहेत. अगदी मंद आचेवर अगदी तळापासून ढवळत ही सगळी जिन्नस आपण छान परतून घेतलेली आहे. रंगसुद्धा हलकासा बदललेला आहे आणि यातून छान सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. या फोडणीमध्येच इथे आपण चमचा आणि 2 चमचे भरून कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्हाला जर शेंगदाणा घ्यायचा नसेल तर भाजलेली डाळ व किंवा चणे असतात ना, ती सालं काढून तुम्ही इथे वापरू शकता. म्हणजे मस्त खुसखुशीत आणि छान चवीची तुमची ही चटणी तयार होते. पुन्हा आपल्याला शेंगदाणे घातल्यानंतर मंद आचेवरच एक 3 ते 4 मिनिटं शेंगदाणे मस्त तळेपर्यंत किंवा मस्त भाजेपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत.
लक्षात असू द्या, संपूर्ण चटणी आपल्याला अगदी मंद किंवा मध्यम आचेवरच करून घ्यायचं आहे. शेंगदाणे थोड्याशा लालसर रंगावर झालं की इथे आपण 2 चमचे सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही डेसिकेटेड कोकोनट घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. आता खोबरं भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. तो सुकं खोबरंसुद्धा आपण हलकासा रंग बदलेपर्यंत, यातून छान सुगंध येईपर्यंत साधारणतः 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवर भाजून घेतलेलं आहे. असं छान सगळी जिन्नस भाजून झाल्यानंतर इथे आपण मेजरिंग कपने अर्धा कप किंवा 100 ग्राम प्रमाणात पांढरे अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत. पॉलिश तिळाच्या तुलनेत अनपॉलिश तीळ एक तर चवीला छान लागतात, यावर कोणतीही फवारणी न केल्यामुळे आपल्या आरोग्यासाठी नेहमी चांगलं. आणि तुम्हाला तर माहितीच असेल, पांढऱ्या तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. तुम्हाला जर सांधेदुखी किंवा तुम्हाला हाडदुखीचा त्रास असेल तर आवर्जून ही चटणी तुम्हाला खाल्लीच पाहिजे. आता तीळ भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. 2 मिनटं मध्यम आचेवरच या जिन्नसांवर आपण तीळ छान भाजून घेतलेत. 1-2 चमचे यामध्ये तुम्ही खसखस घातली तरीसुद्धा चालू शकेल. आता ही सगळी जिन्नस मस्त खमंग भाजलेली आहेत आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. गॅस जरी बंद ठेवताय ना तरी ही जिन्नस तुम्हाला अशी ही परतत राहायचं आहे, म्हणजे हे अजिबात करपणार नाही आणि न करपल्यामुळे तुमची चटणी मस्त चवीची तयार होईल. आता हे संपूर्ण आपल्याला पंख्याखाली थंड करून घ्यायचं आहे. सगळी जिन्नस छान थंड झालेली आहेत. मिक्सरचं भांडं कोरडं आणि स्वच्छ असावं, म्हणजे चटणी तुमची अजिबात खराब होत नाही, टिकायला मदत होते. आता हे सगळं भाजलेलं आणि थंड केलेलं या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता या चटणीला ना छान रंग येण्यासाठी इथे आपण 2 मोठे चमचे काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. तुम्ही आता म्हणाल बेडगी मिरची घातली, मग काश्मीरी मिरची पावडर कशाला? काश्मीरी मिरची पावडरीमुळे तुमच्या चटणीला रंग अगदी छान येतो, अजिबात ती तिखट नसते. अगदी अर्धा चमचा हळद पावडर घेतलेली आहे. एक 10-12 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. लसूण चटणीला जर वापरायचं असेल तर आदल्या दिवशी किंवा एक 5-6 तास आधी तुम्हाला लसूण सोलून पंख्याखाली थोडासा कोरडा करून घ्यायचा आहे, म्हणजे यातला पाण्याचा अंश कमी होतं आणि चटणी तुमची अजिबात खराब होत नाही. ही खास टीप आहे, लक्षात असावी. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि जिन्नस आपल्याला मिक्सरला छान फिरवून घ्यायची आहे. आता मिक्सरला फिरवत असताना एक सारखं न फिरवता चालू बंद चालू बंद करत असं हे आपण मस्त सुटसुटीत दाणेदार थोडीशी जाडसर आपण ही चटणी फिरवून घेतलेली आहे. बघू शकता अजिबात तुम्हाला ही चटणी तेलकट दिसत नसेल, अगदी सुटसुटीत आणि सगळ्या घरात मस्त छान चटणीचा सुगंध पसरलेला आहे. तर अशी ही चटणी मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर संपूर्ण थंड करून घ्या आणि एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्हाला बाहेरच एक 1.5 ते 2 महिने स्टोअर करून ठेवता येईल. ही चटणी तुम्हाला जर वर्षभर स्टोअर करून ठेवायचं तर यामध्ये एखाद 2 हिंगाचे खडे घाला आणि फ्रीजमध्ये तुम्हाला स्टोअर करून ठेवायचं आहे. म्हणजे अगदी वर्षभर ही चटणी अजिबात खराब होत नाही, याचा रंग बदलत नाही आणि ही मस्त अशी छान सुटसुटीत आणि छान चवीची राहते. तर नक्की करून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.